नमस्कार शेतकरी मंडळी, जर तुमच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पातेगळ होत असेल तर याच्यावर नियंत्रण करायसाठी आपल्याला प्लॅनोफिक्स जे अल्फा नेफ्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हा घटक असलेलं पी जी आर आहे. तर हे पी जी आर काय करते, जे आपल्या कापूस पिकाची जी पाती आहे तर ते पातीचं जे देठ आहे तर ते मजबूत करायचं काम करते. तर याच्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये जी पातेगळ होत आहे तर याच्यावर नियंत्रण पाहायला आपल्याला याचं प्रमाण योग्य घ्यायचं आहे, नाही तर मग आपल्याला याचे विपरीत परिणाम होऊ शकतो. तर याचं प्रमाण घेताना आपल्याला पंधरा लिटर पंपासाठी चार मिली एवढं घ्यायचं आहे. जर याचं प्रमाण जास्त घेतलं तर याचे आपल्याला विपरीत परिणाम होऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये जर आपण जास्त घेतलं तर जे झाडाची पाती आहे तर याची गळ होऊ शकते आणि तसेच आपल्या झाडाची वाढ सुद्धा थांबू शकते. तर त्याच्यामुळे आपल्याला याचं प्रमाण योग्य घ्यायचं आहे. याचं प्रमाण योग्य घेतलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला पातेगळ याच्यावर नियंत्रण पाहायला भेटेल. अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.